जे लोक आपल्याला वनवासी म्हणतात त्यांचा आपण या ठिकाणी धिक्कार करणार आहोत, निषेध म्हणणार आहोत. जे लोक आपल्याला आदिवासी म्हणतात, जे आपल्याला वनवासी म्हणतात, ते लोक मानवतेचे विचाराचे नाही आहेत, लक्षात घ्या. आपण फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं चालणारे माणसं आहोत, क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांच्या विचारानं चालणार आहोत. आपण भारतीय संविधानासाठी आपला संघर्ष आहे. आपला संविधानाच्या माध्यमातून आपण लढा देणारे माणसं आहोत. पण ही जी विचारसरणी आपल्याला वनवासी म्हणणारी विचारसरणी, ती या ठिकाणी मनुवादी विचारसरणी आहे आणि त्या विचारसरणीला आपण या ठिकाणी पहिल्यांदा आजच्या दिवशी आपण त्यांचा निषेध करणार आहोत. आणि लक्षात घ्या, आज जवळपास आपल्या महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये आज सुट्टी जाहीर करण्यात आली. ज्या ज्या ठिकाणी आदिवासी बहुल जिल्हे असतील त्यांना सुट्टी जाहीर करण्यात आली. पण आपल्या हिंगोली येथील जिल्हा प्रशासनाने आज आपल्याला पत्र देऊन सुद्धा आपल्या संघटनेनं पत्र दिलं, आदिवासी विकास विभागाचं सुद्धा पत्र आहे की बाबा या ठिकाणी बघा आणि त्यांना सुट्टी देण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घ्या. पण या ठिकाणच्या प्रशासनानं आपल्याला या ठिकाणी सुट्टी दिली नाही. त्यामुळे या जिल्हा प्रशासनाचाही आपण या ठिकाणी निषेध करणार आहोत. या जिल्हा प्रशासनाचा निषेध, निषेध, निषेध. आपल्या या आंदोलनाच्या माध्यमातून काही प्रमुख मागण्या आहेत. आज गौरव दिन आहे, जागतिक आदिवासी दिवस आहे, पण हा जागतिक आदिवासी दिवस आपल्या सर्वांना विचार करण्यासाठी आणि या जिल्ह्यातल्या आणि या सरकारला विचार करण्यासाठी हा जागतिक आदिवासी दिवस आहे की खऱ्या अर्थानं या देशातल्या आदिवासींचे प्रश्न हे लोक सोडवायलेत का? आज सरकार म्हणून बसलेले माणसं आणि प्रशासन हा आदिवासींकडे कशा पद्धतीने पाहतो हा विचार करण्याचा दिवस आहे, म्हणून हा जागतिक आदिवासी दिवस गौरव दिवस आहे. पण आज आमच्या अनेक माणसांना दोन वेळचं जेवण मिळत नाही, त्यांना शिक्षण मिळत नाही. आज अनेक माणसं आमच्या ऊसतोडीला, वीट भट्टीच्या कामाला त्या ठिकाणी रोजगार म्हणून त्या ठिकाणी जात असतात. त्यांच्या मुलाबाळांचा प्रश्न आहे. आमच्या हक्काच्या नोकऱ्या, जे सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला नोकऱ्या सांगितल्या होत्या की जवळपास 10 ते 12 हजार नोकऱ्या, सुप्रीम कोर्ट म्हणते की यांच्या नोकऱ्या देऊन टाका, त्या नोकऱ्यांवर बोगस लोकांनी ताबा घेतला, जे खोटे प्रमाणपत्र काढलेल्या लोकांनी ताबा घेतला, तर सर्वोच्च न्यायालय म्हणते की यांच्या मुलांना नोकऱ्या देऊन टाका. पण या ठिकाणी असणारे हे मनुवादी व्यवस्था ही आजही आदिवासींना द्वेष करते. त्यांच्या मुलांच्या नोकऱ्या त्यांना अजूनही या लोकांनी दिल्या नाही. त्याबद्दल या सरकारचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आमच्या नोकऱ्या आमच्या मुलांना मिळाल्या पाहिजे, हा प्रमुख लढा आपला सगळ्यांचा असला पाहिजे माझ्या बांधवांना.
मग आम्ही गौरव करू. पण आमच्या मुलाबाळांचा प्रश्न काय? आज आमचे मुलं MA झाले, BA झाले, PhD झाली, MEd झाले, अतिशय उच्च पदवीपर्यंत गेले. पण हे लोक बाकीच्या विषयांमध्ये इन्क्वायरी लावतात, पण खोटे प्रमाणपत्र काढणाऱ्यांवर इन्क्वायरी लावत नाही. ज्या पद्धतीने, म्हणून माझ्या बांधवांनो, तुम्हाला सर्वांना तुम्हाला सांगतो की आपला लढा फार मजबूतीने आपल्याला लढायचा आहे, जेणेकरून आपल्या तळागाळापर्यंत आपल्याला हक्क आणि अधिकार मिळाले पाहिजे, यासाठी आपल्याला लढा द्यायचा. आजच्या प्रमुख आपण या आंदोलनाच्या माध्यमातून काही मागण्या या ठिकाणी प्रशासनाला मांडणार आहोत. मी तर पहिल्यांदा तुमच्या सर्वांचं खूप मनापासून तुमचे आभार व्यक्त करतो, तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही या आंदोलनामध्ये तातडीने सहभागी झालात. त्याबद्दल मला असं वाटतंय आपण आपले स्वतःचे टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करून घ्या पहिले. आज या आपले नेते आणि आपले मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार डॉक्टर संतोषरावजी टारफे साहेब उपस्थित या ठिकाणी, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आदरणीय गणाजी बेले साहेब, खुडे साहेब, या ठिकाणी असणारे सर्व संघटनेचे पदाधिकारी, आपण काही प्रमुख मागण्या या ठिकाणी मांडणार आहोत की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आदिवासी विशेष पदभरती ही तात्काळ घेण्यात यावी. बरोबर आहे? ही पहिली मागणी आहे आपली की आदिवासी विशेष पदभरती ही तातडीने झाली पाहिजे. दुसरा विषय आपला असा आहे की मागास जातीत असलेल्या आरक्षणाच्या आधारे शासकीय सेवेत दाखल झालेल्या व त्यानंतर जातीचे दावे अवैध ठरलेल्या व्यक्तींना शासकीय सेवेत संरक्षण देय ठरत नाही. ज्यांनी खोटे प्रमाणपत्र काढलेले असतील त्यांना नोकऱ्यांमध्ये ठेवण्याचा अधिकार नाही. आणि असा निकाल 6 जुलैला दिला, 2017ला दिला, पण या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे अनुसूचित जमातीचे म्हणजे आपल्या आदिवासींचे जात वैधता प्रमाणपत्र अवैध ठरले आहेत, ज्यांनी खोटे काढलेले आहेत, अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र अवैध ठरल्यानंतर विशेष मागास प्रवर्गाचे जात वैधता प्रमाणपत्र दाखल केलेले अधिकारी, काही लोकांनी आदिवासींचे खोटे प्रमाणपत्र काढले आणि ज्यावेळेस त्यांना व्हॅलिडिटी दाखल करायला लावली, मग त्यांनी काय केलं की मूळच्या जातीचे OBCचे किंवा इतर SBCचे त्यांनी ते प्रमाणपत्र दाखल केलं. मग त्यांनी आदिवासीचं दाखल केलं नाही तर मग त्यांना काढून टाकायला पाहिजे होतं. पण आजही ते माणसं अजूनही नोकरीमध्ये तसेच आहेत. आणि अशा पद्धतीने म्हणजे शासन, हे प्रशासन आमची या ठिकाणी खिल्ली उडवायला लागलं का? तुम्ही तुमचे का जावं येत का ते सगळे? तुम्ही त्यांना आतापर्यंत त्यांना तशाच पद्धतीने त्यांना ठेवलंय आणि आमच्या मुलांच्या नोकऱ्या त्यांच्या घशात घातल्यात. हे यांचा कोणत्या प्रकारचा न्याय ही विचारण्याची आता आपल्याला सगळ्यांना ही गरज आहे आणि आपल्याला लढा देण्याची गरज आहे माझ्या बांधवांनो. त्यामुळे तशा लोकांना तातडीने नोकऱ्यातून काढून टाका ही आपली या ठिकाणी मागणी आहे.
तिसरी महत्त्वाची मागणी आपण आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत. आता अनेक घरकुल वगैरे योजना आल्या गेले साहेब, आणि घरकुल योजनेच्या माध्यमातून आता राशन कार्ड दुसरे नवीन काढावं लागले, काढावं लागले का नाही? हो का नाही? तुम्ही असे गुंगुंग राहिले काय करा मग? गुंगुंग राहू नका अजिबात. नवीन राशन कार्ड काढावं लागले का नाही आपल्याला? मग त्यांना राशन देण्यात आलेलं आहे का? नाही. म्हणजे नवीन राशन कार्ड दिलं पण त्यांना राशन उपलब्ध नाही. आपली अशी मागणी आहे की जिल्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी नवीन राशन कार्ड काढले त्यांना तातडीने राशनाची व्यवस्था या ठिकाणी करून दिली पाहिजे, ही आपली या ठिकाणी प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. कलम 85 नुसार आपल्या जमिनीची खातेफोड करणं गरजेचं आहे. आज आपल्या अनेक सातबारांवर 20-20, 25-25 नाव आहे, आहे का नाही? मग एखादी योजना भरायची असेल, विहिरीची योजना असेल किंवा इतर योजना असेल, तर आपला स्वतंत्र सातबारा केला का यांनी? या आपल्या आंदोलनाला या ठिकाणी हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देसाई यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. तर आपली या ठिकाणी मागणी आहे की आमची खातेफोड झाली पाहिजे, आमच्या सातबाऱ्यांची खातेफोड करून द्या, मुलाच्या नावावर मुलांची जमीन या पद्धतीने करून देण्याची जबाबदारी या ठिकाणी शासनानं घेतली पाहिजे. आणि या बाबतीमध्ये शिबिरांचं पण नियोजन, शिबिर घेतले पाहिजे आणि शिबिर घेऊन त्यांनी आपल्या जमिनीचे खातेफोड केली पाहिजे. आणि अशा प्रकारचं पत्र उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे, पण महसूलमध्ये हे सर्व महसूलचे माणसं हे आपलं काम करत नाही. हे अजून यांनी कुठे शिबिर घेतलं नाही, आपले खातेफोड असणारे जे प्रकरण आहेत तसेच पेंडिंग ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे तातडीने आपले खातेफोड झाली पाहिजे आपल्या जमिनीची, ही आपली प्रमुख मागणी आहे. त्याच पद्धतीने हिंगोली जिल्ह्यातील सर्व शासकीय आश्रमशाळेमध्ये वाढीव वर्ग तुकडी दिली पाहिजे. 1980च्या शाळा आहेत, लोकसंख्या किती वाढली, पण अजूनही पाचवीचा एकच वर्ग आहे, ते 45चा. आज अनेक माणसांना कामानिमित्त बाहेर जावं लागतं, त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी ज्यावेळेस ते पालक आपल्या मुलाला घेऊन आश्रमशाळेत जातात त्यावेळेस तिथले मुख्याध्यापक म्हणतात की ह्या जागा भरलेल्या आहेत, तुम्हाला इथे ऍडमिशन मिळू शकत नाही. त्यामुळे त्यांच्या मुलांचा शिक्षणाचा प्रश्न आहे. लोकसंख्या वाढली पण यांना वर्ग तुकडी वाढवता आली नाही, म्हणजे एकीकडून हे आपल्यावर अन्याय अशा पद्धतीने लोक करत आहेत. त्यामुळे वाढीव तुकडीची मान्यता तातडीने देण्यात यावी. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथे शासकीय वसतिगृहाची 500 मुला-मुलींची क्षमता वाढ करण्यात यावी. तिथे 75ची क्षमता आहे, तर आपण तिथं 500 करून द्या म्हणायला लागलो आपण. हिंगोली जिल्ह्यात वसमत, औंढा आणि सेनगाव या तालुक्याच्या तालुक्यामध्ये शासकीय आदिवासी मुला-मुलींच्या वसतिगृहाला तातडीने मान्यता द्या. ही आपली या हिंगोली जिल्ह्यातल्या तिन्ही तालुक्याच्या ठिकाणी शासकीय वसतिगृह मुला-मुलींचं चालू झालं पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी आहे. ज्या ज्या लोकांनी गायरान वनपट्टे धरले असतील आणि ज्यांनी कागदपत्र पुरावे दाखल केले असतील त्यांच्या नावावर तातडीने ह्या जमिनी नावे झाल्या पाहिजे, ही आपली या ठिकाणी एक आणखी मागणी आहे. हिंगोली जिल्ह्यात गोटेवाडी, बोथी आणि पिंपळदरी या ज्या आश्रमशाळा आहेत तिथे 11वी 12वीचे वर्ग यांनी चालू केले नाहीत अजून. मग त्यामुळे मुलांचे आणि मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे. 10वीपर्यंत शाळा आहेत ह्या. त्यामुळे आपली मागणी या ठिकाणी आहे की गोटेवाडी, बोथी आणि पिंपळदरी या शासकीय आश्रमशाळेमध्ये 11वी आणि 12वीच्या वर्ग तुकडींना मान्यता दिली पाहिजे. अहो, तुम्ही ऐकायला तुम्ही टाळ्या वाजवून काय एवढ्या मागण्या आहेत आपल्याला, काय असं सुन शांत बसायला तुम्ही सर्व. आणि त्याच पद्धतीने माझ्या बांधवांनो, ह्या आणि हिंगोली जिल्ह्याला आज शासकीय आज जागतिक आदिवासी दिन आहे, या निमित्त सुट्टी जाहीर केली पाहिजे, ही आपली सर्वात महत्त्वाची या ठिकाणी कळकळीची मागणी आहे. माझ्या बांधवांनो, या पद्धतीने आपल्या अनेक मागण्या या पद्धतीच्या आहेत, त्यामुळे आपल्याला प्रमुख घोषणा या ठिकाणी द्यायच्या आणि त्या घोषणा तुम्ही या ठिकाणी आपल्या गावातून आलेले आहेत आपल्या हक्काने अधिकारासाठी, त्याच्यामुळे जे कोणी मनातल्या मनात घोषणा देत असेल त्याची एक आवाज जाणार नाही. उगा नाहीत मनातल्या मनातच घोषणा देणारे अर्धे माणसं असतात. त्याच्यामुळं ही आपल्या घोषणा तिथपर्यंत गेल्या पाहिजे, मुंबईपर्यंत गेल्या पाहिजे आणि कुठपर्यंत गेल्या पाहिजे, दिल्लीपर्यंत गेल्या पाहिजे. त्यामुळे आपल्या मुलांच्या योजनासाठी आपल्याला या ठिकाणी आपला आवाज बुलंद केला पाहिजे. बरोबर आहे का? जागतिक आदिवासी दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा आमच्या मागण्या पूर्ण करा,
पूर्ण करा, पूर्ण करा,
खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा,
पूर्ण करा,
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाही तर खुर्च्या खाली करा.
अशी कशी होत नाही, अशी कशी होत नाही.
झाल्याशिवाय राहत नाही, झाल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाही तर खुर्च्या खाली करा.
जागतिक आदिवासी दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हिंगोली जिल्ह्याला सुट्टी मिळालीच पाहिजे.
मिळाली पाहिजे, मिळाली पाहिजे,
हिंगोली जिल्ह्याला सुट्टी मिळालीच पाहिजे.
मिळाली पाहिजे, मिळाली पाहिजे,
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हिंगोली जिल्ह्याला सुट्टी मिळालीच पाहिजे.
मिळाली पाहिजे, मिळाली पाहिजे.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाही तर खुर्च्या खाली करा,
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाही तर खुर्च्या खाली करा.
अरे अशी कशी होत नाही,
झाल्याशिवाय राहत
अरे अशी कशी होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
तर माझ्या बांधवांनो, याच पद्धतीने आपल्या अनेक मागण्या अशा प्रलंबित राहत आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी संघटित राहणं गरजेचं आहे. आज हे माणसं सुट्टी देत नाही, त्यांना वाटते या जिल्ह्यात आदिवासीच नाही काही. वाटायला नाही यांना? वाटायला की नाही? इकडे तर कोणालाच वाटायला की नाही? तर यांना अजूनही वाटत नाही की या हिंगोली जिल्ह्यात आदिवासी आहेत काय. तर त्यामुळं हे आदिवासी जंगलातून बाहेर पडणं आज गरज पडलेली आहे आणि त्यांच्या हक्कासाठी लढणं ही फार महत्त्वाची गरज आहे. नाहीतर याच्यापेक्षा वाईट अवस्था आपल्यावर येणारी आहे. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्टीसाठी तुमचा लढा याच्यापेक्षा तीव्र पाहिजे. आपले अनेक युवक आज या ठिकाणी आलेले आहेत. माझं म्हणणं आहे की आता याच्या पुढं या जागतिक आदिवासी दिन म्हणून तुम्ही प्रत्येक विषय सोडून गावागावातून नाही, हे 100% बरोबर आहे साहेब तुमचं. आपली संख्या किती माहिती आहे का जिल्ह्यात? 1.5 लाखाच्या वर आपली लोकसंख्या, 2 लाखापर्यंत लोकसंख्या या जिल्ह्यामध्ये. आणि लक्षात घ्या, जर ही अवस्था आपली अशी राहिली तर मला सांगा तुम्हाला कोण विचारणार आहे हो? आज खरं सांगायचं म्हणजे याच्या पुढची कोणत्याही वेळेस बोडके साहेब कोणताही विषय असेल, ज्या ज्या वेळेस आपला विषय तयार होईल, अनेक लोक असे असतात की ज्या ज्या त्यांच्यावर अन्याय येतात तरी म्हणतात समाज कुठे गेला, समाज कुठे गेला, त्यांच्यावर अन्याय झाल्यावर. आणि जेव्हा समाजाला गरज असती ती घरी असते. लक्षात आलं का तुम्हाला? ज्यावेळेस त्याच्यावर अन्याय होते की कुठे गेला समाज, बरोबर आहे ना डॉक्टर साहेब, कुठे गेला समाज, कुठे गेला समाज म्हणतात. आणि ज्यावेळेस समाजाला आज गरज आहे, आज या मागण्या का स्वतःच्या व्यक्तिगत मागण्या आहेत का या?
नाही.
या व्यक्तिगत मागण्या नाहीत, आपल्या मुलाबाळांच्या मागण्या आहेत. आणि त्यावेळेस ही माणसं वेगळ्या गोष्टीत अडकून बसतात. त्याच्यामुळे माझ्या बांधवांना आपल्याला अडकायचं नाही. आणि ज्या पद्धतीने आपल्या बांधवांनी सांगितले, आज नांदे साहेबांनी आज आपल्याला सांगितलंय, लक्षात घ्या, आपल्याला एक दिवस आता येणारा या महिनाभरामध्ये आपण आंदोलनाची घोषणा करणार आहोत. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपल्याला हातात कोणतंही काम असो काही असो, जर पुढची पिढी चांगली ठेवायची असेल, पुढच्या पिढींना आपल्याला काही मिळवून द्यायचं असेल, आपल्या मुलाबाळांसाठी संघर्ष करायचा असेल, तर माझ्या बांधवांनो तुम्हाला यावंच लागेल. आपण याच पद्धतीने ह्या हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रकल्प कार्यालय आणलेलं आहे. आज आपल्या अनेक ही जी माणसं आहेत, पुढे बसले टोपी घातलेली माणसं, यांनी लढा दिलेला आहे. प्रत्येक आंदोलनामध्ये माणसं आले. या ठिकाणी हिंगोली जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख गोपू पाटील साहेब यांनी आपल्या आंदोलनाला भेट दिली, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी खूप आभार.
आपल्याला लक्षात घ्या, या माध्यमातून आपण टाकवे साहेबांच्या माध्यमातून जी चळवळ उभी केली, आज कळमनुरी आणि हिंगोलीमध्ये आपण वसतिगृह उभं केलं का नाही? आज बाकीच्या जिल्ह्यामध्ये वसतिगृह बांधलं नाही, पण आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये वसतिगृह आपण उभं केलं. आज कळमनुरी येथे आपण या उड्डाण पुलाच्या बाजूला पाहिलं तर आपलं प्रकल्प कार्यालय आता बांधून पूर्ण होत आहे. हे सर्व गोष्टी हे या माध्यमातून होत आहे. आपल्याला फक्त त्यावेळेस आपली बिरसा मुंडा जी विहीर योजना होती, सिंचन विहीर योजना, त्याला फक्त 1.5 लाख मंजूर केले होते. पण त्याच माध्यमातून आपण ज्यावेळेस लढा पुकारला आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी विचार केला, त्यावेळेस आपल्याला 3.5 लाख रुपये आता विहिरीला मंजूर झालेले आहे. आणि आपला याच्या पुढची हेच म्हणणं आहे की बाबा आम्ही आमचं काय चुकलं सांगा, आम्हाला फक्त 50,000च्या वैयक्तिक लाभाच्या योजना आमच्या मुलांना एखादा कोणता व्यवसाय करायला सुद्धा पुरणार आहे का 50,000च्या योजनेला? या योजनेत वाढ झाली पाहिजे. आणि ज्यावेळेस आम्हाला प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून कमीत कमी 2.5 लाख ते 5 लाखाच्या योजना आमच्या युवकांच्यासाठी रोजगार म्हणून दिल्या पाहिजे, ही आपली या ठिकाणी मागणी आपण या ठिकाणी करणार. त्याच्यामुळे आदरणीय डॉक्टर मस्के साहेब या ठिकाणी आलेले आहेत आपल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी, त्यांचे सुद्धा या ठिकाणी खूप खूप आमचे आभार. त्यामुळे या सगळ्या माध्यमातून आपल्या सर्वांना लक्षात घेतलं पाहिजे. आता आपल्या युवकांनी घोषणा दिल्या की बाबा आदिवासी अंगार आहे, तर मग खरंच अंगार आहे, चटके बसले पाहिजे का नाही यांना? यांना चटकेच बसणार तो यांना. एक आदिवासी साहेब तुम्हाला सांगतो, आमचा माणूस एका गोट्यात रानडुकर पाडते का नाही? एका गोट्यात रानडुकर पाडतं. आणि हे आता कसं झालं माहिती आहे, हे आता झाले परडासारखे सुस्त. परड माहिती आहे का साहेब, साप असतो परड, ते परडासारखे सुस्त झाले. हे यांना पता लागला नाही आपलं काय काय गेलं. शेळके साहेब टव्यातच गुम, रिटे साहेब आमचे पिंपळीतच गुम, हे असं यांना आता पता लागला आपल्या हातून काय काय चाललेलं आहे. आपल्या हातून सगळं जवळपास जाण्यात जमा झालेलं आहे. त्याच्यामुळे मला तर वाटते ते सरकार आपल्याला परत एकदा कुठं जंगलात पाठवलं तरी काही शिल्लक नाही आता जंगलात आपल्याला. त्यामुळे माझ्या बांधवांनो, लढा खूप महत्त्वाचा आहे. आणि या महिन्याभरामध्ये जर यांनी आपल्या मागण्या बोंबले साहेब पूर्ण केल्या नाही तर आपल्याला निश्चित सांगतो तुम्हाला की फार मोठं आंदोलन या ठिकाणी करायचं आणि त्याची रूपरेषा हे आपण सर्वांनी मिळून आता ठरवू. कारण काय झालेलं आहे की खरंच म्हणजे आपल्या किती साहेब जागा आहेत त्या 12,000 जागा आहेत ना आपल्याला, 12,500 पोरं नोकरी लागू शकतात, लागू शकतात का नाही? मग मला सांगा, मग जेल भरो आंदोलन करायला काय बिघडलं आपलं? काय आमच्यासारखे रिकामे येत नाही का? नोकरीला लागणारे पोरं नाही आणणार आम्ही, पण आमच्यासारखे रिकामे आहेत आम्ही जाऊ. आज अर्धे आपले तिथं बसलेले आहेत ना गावात, आज ते आज मोठ्या कामगिरीवर आहेत ना.
त्यांना सोबत घेतो मी, त्यांना सोबत घेऊन आम्ही जेल भरो आंदोलन करू. लक्षात आलं नाही तुम्हाला? रास्ता रोको आंदोलन करू, चक्का जाम करू, या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना भाग पाडू की आपल्या योजना आपल्याला मिळाल्या पाहिजे, त्या मिळाल्याच पाहिजे. आणि यासाठी आपल्याला लढा द्यायचा आहे, लक्षात घ्या. त्यामुळं जंगलातला आदिवासी हे काय घाबरणारा आदिवासी नाही. त्याच्यामुळे आमची माणसं विचार करत नाही, तर केलं की मग लय भारी विचार करतात, पण आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्त पुढच्या प्रत्येक आंदोलनाला तुमचं खूप मोठं सहकार्य आणि अपेक्षित आहे. आणि साहेब, या ठिकाणी आदरणीय आपले नेते डॉक्टर संतोषराव टारफे साहेब आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा. जागतिक आदिवासी दिनी सुट्टी जाहीर झालीच पाहिजे. सुट्टी जाहीर न करणाऱ्या प्रशासनाचा निषेध असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. सुट्टी जाहीर न करणाऱ्या प्रशासनाचा, सुट्टी जाहीर न करणाऱ्या प्रशासनाचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. आदरणीय टारफे साहेबांना विनंती आहे की या ठिकाणी मार्गदर्शन करावं.